Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. भारत रशियाकडून तेलाची खरेदी करणं थांबवणार असल्याचं आश्वासन माझे मित्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे, असा दावा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला आहे. रशिया युक्रेन संघर्षामध्ये रशियावर दबाव आणण्यासाठीच हे मोठं पाऊल आहे, असंही ट्रम्प यांनी म्हटलंय. निर्बंध असूनही भारतानं रशियाकडून पेट्रोलियम पदार्थाची सतत खरेदी करणं हा सध्या कळीचा मुद्दा बनला असून त्यामुळे भारत आणि अमेरिकेतील द्विपक्षीय संबंधामागे तणाव निर्माण झाला आहे. सोशल मीडियावर सध्या एका प्रसिद्ध डॉक्टरचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात त्यांनी अडल्ट कंटेंट पाहण्याचे दुष्परिणाम सांगितलेत. आजकालच्या तरुणांमध्ये इंटरनेटवर उपलब्ध असलेल्या अडल्ट कंटेंटचा अतिरेक होत असल्याबद्दल चिंता देखील व्यक्त केली आहे. Orthopaedic surgeon doctor Manan Vora यांनी इंस्टाग्रामवरील त्यांच्या क्लिपमध्ये अडल्ट कंटेंट पाहण्याचे दुष्परिणाम सांगितलेत. अडल्ट कंटेंटचे व्यसन हे सिगारेट ओढणं आणि वारंवार दारू पिण्यापेक्षाही जास्त वाईट आहे. हे असं व्यसन आहे दारू आणि धूम्रपानापेक्षा जास्त प्रभावित करतं, पण याबद्दल क्वचितच बोललं जातं. तरुणांना याबद्दल सावध केलं पाहिजे असं देखील ते म्हटले. छत्तीसगडमधील अबुजमाडचे डोंगराळ जंगल तसंच उत्तर बस्तरचा भाग नक्षलवादापासून मुक्त झाला असल्याची घोषणा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुरुवारी सोशल मीडियाच्या माध्यमातून केली आहे. अलीकडेच महाराष्ट्रात एकसष्ट तर छत्तीसगडमध्ये सत्तावीस नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली आहे. त्यापाठोपाठ छत्तीसगडमध्ये आज पुन्हा एकशे सत्तर नक्षलवाद्यांनी शस्त्रे खाली ठेवली आहेत. या पार्श्वभूमीवर शहा यांनी नक्षलवाद्यांना कठोर शब्दात इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमान वाढ झाल्यानं पुणेकर उकाड्यानं हैराण झाले होते. मात्र नागरिकांना आता थोडा दिलासा मिळणार आहे. पुढील तीन ते चार दिवस शहरात ढगाळ वातावरण राहून हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवलं आहे. शहर आणि उपनगर परिसरात गुरुवारी सकाळी ढगाळ वातावरण तर दुपारी कडक ऊन पडलं होतं, त्यामुळे पुणेकरांना उकाड्याचा सामना करावा लागला. मात्र सायंकाळी पुन्हा ढगाळ वातावरण झाल्यानं हवेत गारवा निर्माण झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान चार महिन्यात राज्यात एक्केचाळीस लाख मतदार वाढले, यावर विरोधकांकडून संशय व्यक्त केला जातोय. आता त्यामध्ये अजून भर पडली असून विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी सोळा ऑक्टोबर ते एकोणावीस ऑक्टोबर या केवळ चार दिवसात सहा लाख पंचावन्न हजार सातशे नऊ मतदारांची वाढ राज्याच्या यादीमध्ये झाल्याची माहिती काँग्रेसचे वरिष्ठ प्रवक्ते सचिन सावंत यांनी निवडणूक आयोगाच्या अधिकृत आकडेवारीतूनच दाखवून देत या मतदार यादीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या चार दिवसात साडेसहा लाख मतदार कसे वाढले यावर उत्तर निवडणूक आयोगानं द्यावं अशी मागणी सावंत यांनी केली आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सदोष मतदार याद्यांमध्ये सुधारणा केल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नयेत अशी मागणी महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षांकडून करण्यात आली असताना राज्य निवडणूक आयोगानं ही प्रक्रिया सुरूच ठेवली आहे. विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळाने मतदार याद्यांवर घेतलेल्या आक्षेपांची माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाला राज्याच्या निवडणूक अधिकारी कार्यालयानं पत्राद्वारे कळवली आहे. दरम्यान निवडणुकीच्या ठरलेल्या कार्यक्रमानुसार आज आयोगानं राज्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आवश्यक मनुष्यबळाची उपलब्धता करून दिली जावी असे निर्देश दिले आहेत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता असल्यानं राजकीय हालचालींना वेग आलाय. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मेगा भरती सुरू झाली आहे. मोठ्या प्रमाणावर नेते, माजी नगरसेवक, माजी उपमहापौर यांच्यासोबत काही दिग्गज नेत्यांना भाजपमध्ये जाण्याचे वेध लागलेत. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुन्हा एकदा महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी मोठा धमाका केला असून काल रात्री जिल्ह्यातील चार माजी आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत वर्षावर बैठक झाल्याचं समोर आलंय. हा धमाका करताना मित्रपक्ष असणाऱ्या अजितदादा गटालाही गोरे यांनी हे धक्का दिला असून दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीमध्ये हा प्रवेश सोहळा करण्याच्या हालचाली वेगात सुरू आहेत. याच दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या वृत्ताला दुजोरा दिला असून जिल्ह्यातील अनेक बडे नेते भाजप प्रवेशाच्या वाटेवर असल्याचं संकेत दिलेत. कोथरूड गोळीबार प्रकरणातील कुख्यात गुंड निलेश घायवळ पुन्हा पोलिसांच्या रडारवर आला आहे. परदेशात शिक्षण घेणाऱ्या घायवळच्या मुलाच्या फीचा स्रोत पोलीस तपासणार आहेत. पोलिसांनी परदेशी विद्यापीठाशी थेट पत्रव्यवहार करण्याचा निर्णय घेतलाय. शिक्षणासाठी भरलेली रक्कम कोणत्या खात्यातून आणि कोणत्या माध्यमातून देण्यात आली आहे याची माहिती मागवली आहे. आतापर्यंत घायवळची बँक खाती आणि लाखोंची मालमत्ता गोठवली आहे. निलेश घायवळनं आणि त्याच्या भावानं बळकावलेल्या दहा बेकायदेशीर सदनिका सील करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेत. घायवळ टोळीच्या आर्थिक नाकेबंदीची मोहीम वेगात सुरू आहे. खंडोबा महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. पिवळ्या समतेच्या धागेत गुंफण्याचं काम खंडोबा करतो. आम्ही आज वज्रमूठ बांधत आहोत. ओबीसींचा एल्गार होणार आहे. मात्र आज ओबीसीत भीतीचं दहशतीचं वातावरण आहे. आमच्या आरक्षणाला धक्का न लावता एक जी आर काढला असं म्हणताय. आता कुठे ओबीसी समाज मुख्य प्रवाहात येत होता, मात्र आज रोजी ओबीसीचे आरक्षण संपले आहे. या दरम्यान मुख्यमंत्र्यांना एकच सांगतो, गाव गाड्यातील ओबीसी एक झाला आहे, त्यामुळं कमळाला मतदान करून आम्ही चूक केली का? एकीकडे ओबीसी डीएनए म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे हा जी आर काढायचा. ओबीसींनी वज्रमूठ आधीच केली असती तर तो जी आर काढण्याचे धाडस मुख्यमंत्र्यांनी केलंच नसतं, अशी टीका ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केली आहे. बीडच्या गेवराई तालुक्यातील उमापूर गावातून हे बोलत होते.
पंधरा मार्च अठराशे सत्याहत्तर रोजी पहिला कसोटी सामना खेळला गेला. त्यानंतर वन डे फॉर्मॅट आला आणि मग झपाट्यानं लोकप्रिय झालेला टी ट्वेंटी जन्माला आला. त्यानंतर the hundred आणि टी टेन फॉर्मॅट्स आले. आता या यादीमध्ये नवीन नाव समाविष्ट झालंय तो टेस्ट ट्वेंटी. The fourth फॉर्मॅटचे सीईओ आणि वन वन सिक्स नेटवर्कचे कार्यकारी अध्यक्ष गौरव बहिरवाणी यांच्या मते या नवीन फॉर्मॅटचं नाव टेस्ट ट्वेंटी ठेवण्यात आलं आहे. या फॉर्मॅटमध्ये प्रत्येक संघाला दोन वेळा फलंदाजी करण्याची संधी मिळते, अगदी टेस्ट मॅच प्रमाणेच. मात्र हा सामना टेस्ट सारखा लांब नसून अधिक वेगवान आणि छोटा असेल. त्यामुळे प्रेक्षकांना सतत रोमांच अनुभवायला मिळेल आणि टीव्ही प्रेक्षकांनाही तो आकर्षक वाटेल. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.